तर राम राम मंडळी, शिवजयंतीचा ब्लॉग आहे. आपल्या इथं अंजनगावमध्ये N S S number one sound आला, तो चेक चालू होता. तत्पर्यंत म्हटलं चला आपण दहीगाव नेऊ. आपल्या मित्र परिवाराला घेतलं आणि गाडीत पहिले पेट्रोल भरून घेतलं आणि चाललो आता आपण दहीगावले. छत्रपती ग्रुप यांनी बोलावलं होतं आपल्याला दहीगावले, म्हणे तुम्ही आमच्या गावाला एकदा तरी भेट द्या. अंजनगाव तालुक्यातील दहा हजार लोकसंख्येचं असलेलं गाव दहीगाव, इथं पारंपरिक पद्धतीने शिवजयंती साजरी केल्या जाते. आल्या आल्या महाराजाचं पालखीचं दर्शन घेऊन घेतलं. मस्त झाके पण बनवलेले होते, मस्त बॅनर होते महाराजांचे. जाता जाता सर्व शिवभक्ताची भेट घेऊन घेतली. दादा म्हणे जेवण करून जा, पालखीचं जेवण आहे म्हणे आपल्या, चहा तरी घ्या म्हणे. तर प्रेमाच्या माणसाने म्हटलं चहा घेऊन घेतला तुमच्या भावानं. यांच्या चेहऱ्यावरला आनंद आणि उत्साह तुम्ही बघू शकता. यांच्या पालखीत एवढं दंग झालं की आपले मित्र चौकात वाट पाहून आले, हे तर विसरलोच मी. आपले मित्र तर लहान लहानच आहेत पण कट्टरच आहे. अनुपदादाशिवाय अंजनगाव जातच नाही म्हणे बा, चालत येईल अंजनगावात घेऊन. सुरजीतून अंजनगाव जात असू आणखी मित्र भेटले. आता तर आलो पण अंजनगाव. हा पार्ट वन आहे शिवजयंतीचा, पार्ट टू लवकर तत्पर्यंत फॉलो करून घ्या.